नमस्कार सर्वांना. हनुमानाची जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तांसाठी हा दिवस खूप खास आहे. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये हनुमान जयंती तेवीस एप्रिल रोजी आलेली आहे आणि या दिवशी मंगळवार आहे, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. कारण मंगळवार आणि शनिवार आपण या दोन दिवस हनुमानाची पूजा करत असतो. तर अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला होता. हनुमानाचे खऱ्या मनाने खऱ्या मनाने स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात आपले रक्षण करत असतात. या दिवशी हनुमानाची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पठण, त्यानंतर भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन केले जाते. तर हनुमान जयंती दोन हजार चोवीस या दिवशीचा शुभमुहूर्त असा आहे. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. आणि हनुमानाच्या पूजेची वेळ ही सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर हनुमान पूजेची वेळ ही रात्री आठ वाजून चौदा चौदा मिनिटांपासून ते नऊ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आलेली आहे. तुम्ही या वेळेमध्ये हनुमानाची पूजाही करू शकता. त्यानंतर हनुमान जयंतीचा पूजाविधी काय करायचा आहे आपल्याला ते मी तुम्हाला सांगते. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचे आहे, स्नान करायचे आहे. बजरंगबली समोर बसून आपल्याला संकल्प करायचा आहे की आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे. त्यानंतर या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहे, ते खूप शुभ मानले जाते. या दिवशी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. हनुमान जयंतीच्या दिवशी चमली चमेलीच्या तेलात सिंदर सिंदूर मिसळून बजरंगाला अर्पण करावे. चमेलीच्या तेलात दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगाला आवडतीचा प्रसाद गूळ फुटाणे, हरभऱ्याची डाळ, बुंदीचे लाडू असं तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर जिलेबी, इमरती असं तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर सात वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. सुंदरकांड तुम्हाला जर येत असेल तर त्याचंसुद्धा तुम्ही एक वेळा पठण करू शकता. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम मानले जात जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न किंवा पैसे तुम्ही गरजूंना दान करू शकता. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी काय उपाय आपल्याला करायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करा.
त्यानंतर किंवा केवड्याचं अत्तरसुद्धा तुम्ही हनुमानाच्या फोटोला किंवा मूर्तीला लावू शकता. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात, तसेच नोकरीत येणारे अडथळेसुद्धा दूर होतात. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजारामुळे जर त्रस्त झाले असाल तर हनुमान हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावावा, त्यामुळे आरोग्य आपल्याला लाभते. व्यवसाय वाढीसाठी हनुमान जयंतीला बजरंगबलीला सिंदूर अर्पण करा. हनुमान जयंतीला मंदिरात छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. यामुळे अचानक येणाऱ्या संकटांपासून आपली मुक्ती होत असते. आणि आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवा. तुमच्या घरामध्ये कसलीच कधीच कमी अस होणार नाही. तर हे काही उपाय आहे आणि काही शुभमुहूर्त आहे, तर ते आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे उपाय करायचे आहे तुमच्या अडचणीनुसार. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही लाल गोष्टीचा जर नैवेद्य दाखवला तर तुमचा जो काही मंगळ ग्रह आहे आहे तर तो मजबूत होणार आहे. तर उद्या म्हणजेच तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आहे, त्याचबरोबर चैत्र पौर्णिमासुद्धा आहे. जे कोण आपल्या महिन्याचे जे सत्यनारायण करतं तर त्यांनी स प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये दिव्या लागण्याच्या वेळेमध्ये सत्यनारायण मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्हाला कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, विष्णू सहस्रनाम याचे सुद्धा पठण करायचे आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. त्याचबरोबर तुमच्या म्हणजे तुमच्यावर तुमच्या जीवनात जे काही अडथळे येत असेल, संकटे येत असेल तर त्याचा नाश होईल, तुम्हाला धनप्राप्ती होईल. पौर्णिमा म्हटलं तर आपण विष्णू नारायणाचीही सेवा करतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही सेवा करत असतो. जेथे मा विष्णू नारायणांची सेवा केली जाते तेथे माता लक्ष्मीही येतच असते. त्यामुळे चैत्र पौर्णिमेला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही हनुमानाची उपासना तर करा, त्याचबरोबर विष्णू नारायणाची आणि माता लक्ष्मीचीही पूजा नक्कीच करा. तुम्हाला वर्षभर कसलीच कमी भासणार नाही. तर आपल्या ही अशी छोटीशी माहिती होती, कशी वाटली नक्कीच सांगा आणि आप अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.